शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की भुईमुग पीक पिवळा पडला आहे, त्यासाठी कोणती उपाययोजना आपण करू शकतो. यावर्षी खूप जास्त प्रमाणात भरपूर शेतकऱ्यांच्या कंप्लेंट येत आहे की भुईमुग पीक हा खूप जास्त प्रमाणात पिवळा पडला आहे, तर त्यावर कोणत्या उपाययोजना करता येईल याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत मग नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पीक पिवळा पडला हे खरं आहे, पण तो पिवळा कशामुळे पडला आहे याचे कारण शोधणं हे सुरुवातीला सर्वात महत्त्वाचे आहे. कारण तीन ते चार कारणामुळे भुईमुग हा पीक पिवळा पडतो, तर त्याचे कारण आपण बघणार आहोत. त्यातील सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जी काही अन्नद्रव्याची कमतरता भुईमुग पिकामध्ये येते. कारण भुईमुग पिकाला हे अन्नद्रव्य खूप मोठ्या प्रमाणात लागतं आणि त्याची जर कमतरता झाली तर भुईमुग हा पीक पिवळा पडतो. त्यानंतरचं दुसरं कारण जे आहे ते म्हणजे बुरशीमुळे. बुरशीमुळे जो काही टिक्का रोग भुईमुग पिकावर येतो त्यामुळे सुद्धा भुईमुग पीक हे पिवळे पडले जाते. त्यानंतर ज्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात, ज्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचा जर अटॅक खूप जास्त झाला तर त्यामध्ये सु त्यामुळे सुद्धा भुईमुग हा पीक आपला पिवळा पडतो. त्यानंतर आपण जर तणनाशक फवारणी केली असेल भुईमुग पिकावर आणि तणनाशक फवारणीनंतर वरती फवारणी जर दुसरी केली नसेल तर त्यामध्ये त्यामुळे सुद्धा भुईमुग हा पीक आपला पिवळा पडतो. तर ह्याच्यासाठी आपण कोणते उपाय करावा लागेल तर त्याचबद्दल आपण फवारणी सांगणार आहोत. याबद्दल सर्वात पहिलं म्हणजे जर अन्नद्रव्याची कमतरता झाली, म्हणजे जसं की झिंक, फेरस याची जर कमतरता झाली त्यामुळे पिवळा पडतो, तर त्यासाठी आपण झिंक ए डी टी असलेलं पंचवीस ग्रॅम तसेच फेरस ए डी टी असलेलं पंचवीस ग्रॅम याची पंधरा लिटर पंपाप्रमाणे फवारणी आपण करू शकतो. तसेच जर बुरशीजन्य रोग जो की टिक्का रोग खास करून भुईमुग पिकामध्ये येतो त्याच्यामुळे जर पिवळा पडले तर त्याच्यासाठी आपण यू पी एल कंपनीचे साप याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. त्यानंतर रस शोषण करणाऱ्या किडीमुळे जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी यामुळे जर झाले असेल तर त्यासाठी आपण एकतारा याचा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बायर कंपनीचे कॉन्फिडर याचा दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. त्यानंतर जर आपण तणनाशक फवारले आणि त्यामुळे जर की आपला भुईमुग पीक पिवळा पडला आहे तर शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारल्यानंतर आपल्याला पाच ते सहा दिवसानंतर आपल्याला त्यामध्ये एक टॉनिक फवारणी करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा पी आय कंपनीचे बायोविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा आपण सिंजंटा कंपनीचे इसाबियन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर आपले पीक पिवळे पडले असेल तर त्याचा आधी कारण बघा आणि त्या कारण असेल त्यानुसारच आपल्या फवारणीचे व्यवस्थापन करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या ॲग्रो अपडेटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.